मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण आठ अध्याय श्रीमद् भागवत गीताचे ऐकून चुकलो आहोत. बऱ्याच काही तुमच्या गावांच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks. असाच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. अध्यायाला सुरुवात करूया. नववा अध्याय आहे. श्री गणेशाय नमो नमः. दररोज ऐका, थोडा वेळ काढून पितृदोष आपल्या घरातील दूर करा, कारण की ह्या पंधरा दिवस आपले पितृ खाली आलेले राहतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. तर नक्की या पंधरा दिवस पितरांची सेवा करा. काळी तीळ टाकून शिवलिंगावर अर्पण करा, याच्याने बी खूप प्रसन्न वातावरण होतं. घरात जर आपले पूर्वजांचे फोटो असतील तर त्यांना चांगले पुसून घ्या, चंदन चावल लावा, दिवा लावा, मटक्याजवळ एक दिवा लावायचा, त्यांच्या फोटोंना दिवा लावायचा, हार अर्पण करा. हार नसणार तर केव्हाही वेळ भेटेल तसा कोणी बाहेर जात असेल तेव्हा त्यांना आणायला सांगा, पण दहाच्या आत अगोदर त्यांच्या फोटोजवळ दिवा लावून ठेवा. आपल्या मनातल्या इच्छा बोला, आपल्या मुलांच्या इच्छा पूर्ण व्हायला बोला, तर नक्की आपल्यावर पितृ प्रसन्न होतात. तर हे उपाय घरगुती छोटे छोटे तुम्हाला करायचे आहे. दक्षिण दिशेकडे दिवा लावायचा आहे संध्याकाळच्या वेळेस, ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करायचे. पहिली पोळी गाईची, कावळ्याची, कुत्र्याची या दिवसांमध्ये करावा. पंधरा दिवस श्राद्ध, तर्पण, पिंडदान अतिशय महत्त्वाचं आहे. पिंपळाची झाडाची सेवा करणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर सर्वांनी हे उपाय नक्की करा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पण घास नक्की टाकायचा, श्रद्धेने आणि विश्वासाने श्राद्ध करावी, म्हणजे पितृ आपल्यावर संतुष्ट होतील, म्हणजे पुढच्या वर्षी येतील तोपर्यंत आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हायला खरोखर मदत होते. घरातील कटकट नाहीस होते, पितृदोष नाहीसा होतो, वास्तुदोष, कलदोष जे काही होत असेल तर नक्की होत नक्की हे सर्व काही दूर होतो. पंधरा दिवस सकाळी तर्पण करा, जव, काळी तीर वगैरे पाण्यात टाकून गरिबांना सकाळी सकाळी जर तालाब किनारे या कुठे जर गरीब दिसतील तर जलेबीचे दान करा. गोड जलेबीचे दान करणे, चावलचे दान करणे या पितृपक्षामध्ये अतिशय महत्त्वाचे आहे. छोटे छोटे उपाय करून पहा, मनाला खूप शांती आणि प्रसन्न वाटेल. आता आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय श्री भागवत गीतामधला नववा अध्याय आहे. श्री भगवान म्हणाले, दोष दुष्टीरहित अशा तुला भक्ताला हे अतिशय गोपनीय विज्ञानसहित ज्ञान पुन्हा नीटपणे सांगतो, ते तू ऐक. तू दुःखरूप संसारापासून मुक्त होशील अशा या गोष्टी ऐक. हे विज्ञानसहित ज्ञान सर्व विद्यांचा राजा, सर्व गुप्त गोष्टींचा राजा, अतिशय पवित्र, अतिशय उत्तम, प्रत्यक्ष फळ देणारे धर्मयुक्त साधन करण्यास फार सोपे आहे आणि अविनाशी आहे. हे परतपा अर्थात शत्रुतापना अर्जुना, यावर सांगितलेल्या धर्मावर श्रद्धा नसलेले पुरुष मला प्राप्त न होता मृत्युरूप संसार चक्रातच फिरत राहतात.
ज्यांना अशा या पितृपक्षात जे मी आता तुम्हाला काही उपाय माझ्या मनाचे घरगुती जे मी करते तेच तुम्हाला सांगितले. जर ज्या लोकांवर अशी विश्वास श्रद्धा नसणार तर ते कशात फिरत राहतात? संसार चक्रामध्ये फिरत राहतात, मृत्यू रूप रूपामध्ये नरकामध्ये फिरत राहतात. ते मला प्राप्त होत नाही, ते संसार चक्रातच फिरत राहतात. जे पितृंची सेवा करतात, भागवत गीता ऐकतात, ते मला येऊनच पोचतात, मलाच भेटतात, त्यांच्या सर्व इच्छा कामना मी पूर्ण करतो. त्या कोणत्याही भावनेने पूजा केली, कोणत्याही देवाला भजले, कोणत्याही देवाची त्यांनी पूजा केली तरी पण तो व्यक्ती मलाच येऊन भेटेल. जसे पाण्याने बर्फ परिपूर्ण भरलेले असते तसे मी निराकार परमात्म्याने सर्व जग पूर्णपणे व्यापलेले आहे. तसेच सर्व भूते माझ्यामध्ये संकल्पाच्या आधारावर राहिलेली आहेत, पण वास्तविक मी त्यांच्यामध्ये राहिलेलो नाही. ती सर्व भूते माझ्या ठिकाणी राहिलेली नाही. परंतु माझी ईश्वरी योगशक्ती पहा की मी भूतांना उत्पन्न करणारा व त्यांचे धारण पोषण करणारा असूनही माझा आत्मा वास्तविकपणे भूतांच्या ठिकाणी राहिलेला नाही. जसा आकाशापासून उत्पन्न होऊन सर्वत्र फिरणारा महान वायू नेहमी आकाशातच राहतो, त्याप्रमाणे माझ्या संकल्पाने उत्पन्न झाल्यामुळे सर्व भूते माझ्यातच राहतात असे तू समज. हे कुंतीपुत्रे, हे कुंतीपुत्र अर्जुन, कल्पाच्या शेवटी सर्व भूते माझ्या प्रकृतीत विलीन होतात आणि कल्पाच्या आरंभी त्यांना मी पुन्हा उत्पन्न करतो. आपल्या मायेचा अंगीकार करून प्रकृतीच्या ताब्यात असल्यामुळे पराधीन झालेल्या या सर्व भूत समुदायाला मी वारंवार त्यांच्या कर्मानुसार उत्पन्न करतो. हे धनंजया अर्थात अर्जुना, त्या कर्मात आसक्ती नसलेल्या व उदासीनाप्रमाणे असलेल्या मज परमात्म्याला ती कर्म बंधनकारक होत नाही. हे कुंतीपुत्र अर्थात अर्जुन, माझ्या अधिष्ठानामुळे प्रकृती चराचरसह सर्व जग निर्माण करते. याच कारणाने हे संसार चक्र फिरत असते. माझ्या परमभावाला न जाणणारे मूढ लोक मनुष्य शरीर धारण करणाऱ्या मला सर्व भूतांच्या महान ईश्वराला तुच्छ समजतात. अर्थात आपल्या योग मायेने जगाच्या उद्धारासाठी मनुष्य रूपात वावरणाऱ्या मला परमेश्वराला सामान्य मनुष्य समजतात. ज्याची आशा व्यर्थ, कर्म निरर्थक आणि ज्ञान फुकट आहे, ते विक्षिप्त चित्त असलेले अज्ञानी लोक राक्षसी, आसुरी आणि मोहिनी प्रकृतीचे आश्रय करून राहतात. परंतु हे पार्था अर्जुना, दैवी प्रकृतीचा आश्रय घेतलेले महात्मे मला सर्व भूताचे सनातन कान सनातन कारण आणि अविनाशी अक्षर स्वरूप जाणून अनन्य चिंताने युक्त करून निरंतर भजतात. हे दृढ निश्चयी भक्त निरंतर माझ्या नावाचे व गुणांचे कीर्तन करीत माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करीत असतात. तसेच वारंवार मला प्रणाम करीत नेहमी माझ्या ध्यानात मग्न होऊन अनन्य प्रेमाने माझी उपासना करतात. दुसरे काही ज्ञानी योगी मज निर्गुण निराकार ब्रह्माची ज्ञान यज्ञाने अभेद भावनाने पूजा करीतही माझ्या उपासना करतात आणि दुसरे काही अनेक रूपांनी असलेल्या मज विराट स्वरूपाची परमेश्वराची नाना प्रकारांनी उपासना करतात.
श्रेतयज्ञ मी आहे, स्मार्तयज्ञ मी आहे, पितृयज्ञ पण मीच आहे, वनस्पती मी आहे, अन्न व औषध सर्व काही मी आहे आणि जो काही कोणताही मंत्र तुम्ही भजतात त्या मंत्रामध्ये पण मी आहे, तूप मी आहे, अग्नीमध्ये मी आहे, हवनाची जेवढी पण क्रिया आहे, हवन जे करतात त्या क्रियामध्ये पण मीच आहे असे वासुदेवाने भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले. या जगाला धारण करणारा व कर्मफळ देणारा मी, आई वडील आजोबा जाण्याजोगा पवित्र ओंकार, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद जेवढे पण वेद आहेत चारी वेद ते मीच आहे, अथर्ववेद सर्व काही मी आहे. प्राप्त होण्याजोगे परमधाम, परणपोषण करणारा, सर्वांचा स्वामी, शुभाशुभ पाहणारा, सर्वांचे निवासस्थान, शरण जाण्यास योग्य, प्रत्येक प्रकाराची इच्छा न करता हित करणारा, सर्वांचे उत्पत्ती प्रलयाचे कारण, स्थितीला आधार, निदान आणि अविनाशी कारण सुद्धा मीच आहे. मीच सूर्याच्या रूपाने उष्णता देतो, मीच आकर्षण करून घेतो, त्याचा वर्षाव इंद्रासारखा पण मीच करतो. पण अर्जुना, मीच अमृत आणि मृत्यू पण मीच आहे आणि सत्य व असत्य सुद्धा संपूर्ण काही मीच आहे. तिन्ही वेदांत सांगितलेली सकाम कर्मे करणारी, सोमरस पिणारे पापमुक्त लोक माझी यज्ञाने पूजा करून स्वर्ग प्राप्तीची इच्छा करतात. ते पुरुष आपल्या पुण्याईचे फळ असणाऱ्या स्वर्गलोकाला जाऊन स्वर्गातच देवांचे भोग भोगतात. ते त्या विशाल स्वर्गलोकाचा उपभोग घेऊन पुण्याई संपल्यावर मृत्यू लोकात येतात. अशा रीतीने स्वर्गप्राप्तीचे साधन असणाऱ्या तिन्ही वेदात सांगितलेल्या सकाम कर्माचे अनुष्ठान करून भोगांची इच्छा करणारे पुरुष वारंवार ये जा करीत असतात. अर्थात पुण्याच्या जोरावर स्वर्गात जातात आणि पुण्य संपल्यावर मृत्यू लोकात येतात. जे अनन्य प्रेमी भक्त मज परमेश्वराला निरंतर चिंतन करीत निष्काम भावनेने भजतात, त्या नित्य माझे चिंतन करणाऱ्या माणसाचा योगक्षेम मी स्वतः त्यांना प्राप्त करून देतो. हे कुंतीपुत्र अर्जुन, जे सकाम भक्त श्रद्धेने दुसऱ्या देवांची पूजा करतात तेही माझीच पूजा करतात. कोणत्याही देवांची ते पूजा करतात तरी सुद्धा ती माझी पूजा करतात असे तू समज. परंतु त्यांचे ते पूजन अज्ञानपूर्वक असते, त्यांची ती श्रद्धा असते, ते ज्या देवाला भजतात पण तीही माझीच पूजा करतात. कारण सर्व यज्ञाचा भक्ता कोण आहे, स्वामी ही कोण आहे, सर्व काही कोण आहे, तर सर्व काही भोगता स्वामी मीच आहे. पण ते परमेश्वराला मला तत्वता जाणत नाही म्हणून पुनर्जन्म घेतात. ते मला जाणत नाही म्हणून ते पुनर्जन्म घेतात. देवांची पूजा करणारे देवांना मिळतात, पितरांची पूजा करणारे पितरांना जाऊन मिळतात, भूतांची पूजा करणारे भूतांना मिळतात आणि माझी पूजा करणारे, माझी भागवतगीता ऐकणारे ते मला येऊन मिळतात. त्यामुळे माझ्या भक्तांना पुनर्जन्म होत नाही. जो भागवतगीताचे श्रवण करतो, जो भागवतगीताचे पठण करतो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करतो, पिंपळाच्या झाडाची पूजा करतो, शिवलिंगाची पूजा अर्चना करतो, तर ते लोक मलाच येऊन भेटतात, मोक्षाची प्राप्ती होते आणि त्यांना पुनर्जन्म मिळत नाही. त्यांच्या सर्व इच्छा, त्यांच्या मुलांच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होतात, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते.
आरोग्याची प्राप्ती होते, लग्न जुळायला मदत होते, आर्थिक परिस्थिती चांगली होते, घरातील पितृदोष नाहीसा होतो, व्यापारामध्ये लाभ होतो, बरकती पाहिजे असेल तर बरकती होते. असे हे भागवत गीता जो समजून घेईल, जो भागवत गीता श्रवण पठण करतो, कोणाला ऐकवतो या दुसऱ्याला सांगतो, तरी सुद्धा तो व्यक्ती मला येऊन मिळतो. त्याला पुनर्जन्म मिळत नाही, त्याला यमयातना होत नाही, त्याला यमदूत हात लावत नाही, त्याला माझेच दूत हात लावतात. जो कोणी भक्त मला प्रेमाने पान, फूल, फळ, पाणी इत्यादी अर्पण करतो, त्या शुद्धी बुद्धीच्या निष्काम प्रेमी भक्ताने प्रेमाने जो कोणी मला अर्पण करतो पान, फूल इत्यादी सगुण रूपाने प्रकट होऊन मी मोठ्या प्रीतीने त्यांचे ते प्रीतीने खातो आणि त्यांचा भोग सुद्धा मी प्रीतीने खाऊन त्यांच्या इच्छा पूर्ण होतो. जो मला पान फूल अर्पण करतो, भोग अर्पण करतो, फळ अर्पण करतो, मी त्या भक्तांवर माझी कृपा हमेशा राहू देतो. हे कुंतीपुत्र अर्जुन, तू जे कर्म करतोस, जे खातोस, जे हवन करतोस, जे दान देतोस, पण ते जे तप करतोस ते सर्व काही मला अर्पण होते. तू माझ्या श्रद्धेने विश्वासाने एक वेळा पण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत जर दिवा लावला, तो भक्त सुद्धा मला येऊन प्राप्त होतो. त्याला पुनर्जन्म मिळत नाही, त्याला या संसार चक्रात त्याला राहावे लागत नाही आणि असंख्य त्याला यातना भोगाव्या लागत नाही. अशा रीतीने ज्यामध्ये सर्व कर्म मला भगवंताला अर्पण होतात, अशा संन्यास योगाने युक्त चित्त असलेला तो शुभाशुभ फळरूप कर्मबंधनातून मुक्त होशील आणि मला येऊन मिळशील. मी सर्व भूत मात्रात समभावाने व्यापून राहतो, सर्वांमध्ये मी राहतो. मला न कोणी अप्रिय आहे ना प्रिय आहे, परंतु जे भक्त मला प्रेमाने भजतात ते माझ्या हृदयामध्ये राहतात आणि मी त्यांच्या हृदयामध्ये राहतो आणि मीही त्यांच्या स्वरूपामध्ये त्यांच्यात साक्षात प्रकट होतो, प्रत्यक्ष त्यांना प्रकट होऊन त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतो. जर एखादा अत्यंत दुर्वितनी सुद्धा अनन्य भावाने माझा भक्त होऊन मला जर भजेल, तो सज्जनच मला समजावा, कारण तो यथार्थ निश्चयी असतो. अर्थात त्याने ईश्वर भजनासारखे दुसरे काहीही नाही असा पूर्ण निश्चय केलेला असतो. तो तत्काळ धर्मात्मा होतो, नेहमी टिकणारा परम शांतीला प्राप्त होतो. हे कुंतीपुत्र अर्जुन, तू हे पक्के सत्य लक्षात ठेव की माझा भक्त नाश पावत नाही. जो भक्त मला पावतो त्याचे कधीही कोणतेही काम नाश पावत नाही, त्याला कधी संकटे येत नाही आणि सर्व संकटे त्यांचे मी हिरावून घेतो, कारण तो मला निष्काम भावनेने बसतो. पान फल पान फूल फळ श्रद्धेने अर्पण करतो, जल अर्पण करतो, माझ्या मंत्रांचा जप करतो, माझ्या नावाचा दिवा लावतो, तर तो निष्काम भावनेने मला भजतो, तर मी त्यांच्या कोणत्याही कार्यात यश आणतो, कधीही त्यांच्या कार्यात अडथळे आणत नाही. हे पार्था अर्थात पुत्रा पृथापुत्र अर्जुना, स्त्रिया वैश्य शूद्र तसेच पाप योनी अर्थात चांडाळीन कोणीही असो, तो शुद्ध मला जर शरण आला, या माझ्या नावाचा त्याने जप केला, या भागवतगीता ऐकली, असता परमगतीला प्राप्त होतो. मग तो कितीही पापी असला, जर त्याने भागवत गीता श्रवण केली, कितीही चांडाळ राहिला, कितीही वेश्य राहिला, कितीही शूद्र राहिला, कितीही पाप योनी केलेल्या राहिल्या, तरी पण त्याने जर मला श्रद्धा मनाने भजले, श्रद्धा मनाने माझ्या मंत्राचा जप केला, श्रद्धा मनाने पान फूल फळ अर्पण केले, श्रद्धा मनाने मंत्राचा जाप केला, तो व्यक्ती परमगतीला जाऊन मलाच प्राप्त होतो. मग पुण्यशील ब्राह्मण तसेच राजश्री भक्त लोक मला शरण येऊन परमगतीला प्राप्त होतात. हे काय सांगावयास पाहिजे अजून? म्हणून तू सुखरहित नाशवंत या मनुष्य शरीराला प्राप्त होऊन नेहमी माझ्यामध्ये भजन कर, माझ्यातच मन ठेव, माझा भक्त हो, माझी पूजा कर, मला नमस्कार कर. अशा रीतीने माझ्या आत्म्याला माझ्याशी जोडून मतपरायण होऊन तू मलाच प्राप्त होशील. तर तू असे काही कार्य कर की तू सर्व काही मलाच येऊन प्राप्त होशील. माझ्या नावाचा जप कर, माझ्या नावाचा तू सर्व काही कर, म्हणजे त्याच्याने तुला चांगले फळ मिळेल. म्हणजे गीत भागवत गीता महात्म्य म्हणजे भगवंताचे महत्त्व सांगणारा भाग आहे, जो गीतेचा अभ्यास केल्याने मिळणारे फायदे आणि आध्यात्मिक ज्ञान स्पष्ट करून सांगतो, तो मलाच येऊन मिळतो. गीता हे मानवी जीवनाचे मार्गदर्शन करणारे पवित्र आणि श्रवण करणारे अतिशय पवित्र पुस्तक मानले जाते. याचा अभ्यास केल्याने मन शांत होतं, स्थिर होते. गीतेमध्ये अर्जुनाला कृष्णाने दिलेले उपदेश व शिकवण यातून जीवनाची दिशा समजून येते. गीता महात्म्य भगवंताचे महत्त्व पटवून देणारे आहे. आपल्या जीवनाचे प्रत्येक टप्प्यावर योग्य विचार करून मार्गदर्शन करते. गीता वाचल्याने या ऐकल्याने वाचकाला शांतता प्राप्त होते, आनंद मिळतो. गीतेत भगवान श्रीकृष्ण आपल्या अनन्य भक्ताच्या कल्याणाची आणि कल्याणाची जबाबदारी सांगतात. भागवत गीतेतल्या कर्मण्येवाधिकार फलेषु कदाचन या श्लोकासारखे कर्मण्येवाधिकार मा फलेषु कदाचन या श्लोकासारखे महत्त्वाचे तत्वज्ञान आपल्याला केवळ आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित पाहिजे. आपले कर्म जर चांगले राहिले तर आपले कोणतेही कार्य निश्चित होते. कर्म जर चांगले राहिले तर सर्व कार्यामध्ये आपल्याला यश येतो. म्हणून आपले कर्म चांगले असावे. कोणत्याही कार्यात यश येण्यासाठी आपली वाणी, कर्म, हात हे सर्व काही चांगले असावे. जर आपले कर्म चांगले राहिले तर मोठी मोठी कामं, अशक्य ते कामं शक्य होऊन जातात फक्त भागवत गीता श्रवण केल्याने, गीतांचे भजन केल्याने. गीतेत भगवान श्रीकृष्ण आपल्या अनन्य भक्ताच्या कल्याणाचे आणि कल्याणाचे गोष्टी सांगत असतात. गीता मानवी जीवनातील नैतिक, आध्यात्मिक आध्यात्मिक शिकवण आहे, जी जीवनाच्या योग्य अर्थ समजून घेण्यासाठी आणि एक चांगले जीवन जगण्यासाठी आहे. गीतेचा अभ्यास केल्याने, गीता श्रवण केल्याने व्यक्तीचा आध्यात्मिक विकासच होतो, त्याचा मान प्रतिष्ठा वाढतो, धनधान्यामध्ये वृद्धी होते. गीता ही जर आपण नुसतं भागवत गीता असे सुद्धा म्हटले तरी सुद्धा आपल्याला भागवत गीता असे सुद्धा म्हटले तरी पण आपल्याला कोट्यवधी पुण्यफळाची प्राप्ती होते, असे या भागवत गीतामध्ये सांगितले गेलेले आहे. भागवत गीता भागवत गीता म्हटले, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हटले तरी सुद्धा आपल्या पापांचे नाश होऊन आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. जास्तीत जास्त तुळशीची पूजा करावी. तुळशीची पूजा केल्याने बी आपल्याला भागवत गीता वाचल्याने ऐकल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत जप करत राहायचा, पिंपळाच्या वृक्षाची पूजा करत राहायची. तर असा हा नववा अध्याय होता भागवत गीतातला, तर मी तो तुम्हाला सांगितला. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shalini Bhakti Sagar कथा हे माझं सेकंड चॅनल आहे. तिकडे नवरात्रीचे उपाय शॉर्ट वगैरे चालू आहे. सर्च करून त्या चॅनलचा बी लाभ घ्यावा आणि काही थोड्याफार माहिती असतील तर त्यासुद्धा तुम्ही Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलला जाऊन घ लाभ करून घ्यावे आणि जास्तीत जास्त जणांना दोघी चॅनल शेअर करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः कमेंट्स बॉक्समध्ये करा. या आपल्या गावाची जशी कमेंट्स करतात तशी करा. जय श्री.